ए हो का आईस्क्रीम आलंय, आईस्क्रीमवाला आलाय. चल लवकर आईस्क्रीम घ्यायचंय. दहा रुपये आहेत का? धर बघ दादा आईस्क्रीम घे, धर दहा रुपयाचं घे आईस्क्रीम. चल लवकर. धर, घे घे लवकर आईस्क्रीम द्या त्याला लवकर आईस्क्रीम. चला. अरे अरे खाली पडले पैसे. धर चला कर. हे हे नीट घे, हे धर नीट धर, असं असं धर. चल चल लवकर, चल लवकर, व्हिडिओ व्हिडिओ चल लवकर चल. हा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.